नमस्कार मंडळी, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. दारू सोडण्याचे उपाय, ती कशी सोडवायची आणि दारू सोडल्यानंतर आपल्या शरीरात होणारे चांगले वाईट परिणाम यावर बोलू. आधी आपण सहा प्रभावी उपाय काय आहेत ते पाहू. पहिलं म्हणजे स्वतःचा निश्चय स्वतः करा की मला माझ्या आयुष्यात बदल घडवायचा आहे. स्वतःला विचारा की मला दारू सोडायची आहे का? सोडायची आहे तर का? आरोग्य, पैसा, कुटुंब, मानसिक शांती की आत्मसन्मान? काय कारण आहे ते ठरवा. दुसरं म्हणजे दारू पिण्यासाठी लागणारं निमित्त. दारू पिणाऱ्या लोकांपासून लांब राहा. त्यांना स्पष्ट सांगा की मी आजारी आहे, डॉक्टरांनी मला न पिण्याचा सल्ला दिला आहे. स्पष्ट नकार द्यायला शिका. तिसरं म्हणजे घरातल्या लोकांशी या विषयावर बोला, त्यांना विश्वासात घ्या, तज्ज्ञांचा सल्ला घ्या. चौथं म्हणजे मी दारू पित होतो पण मला आता सोडायची आहे, हे आपले आई-वडील, बायको तसेच कुटुंब सदस्यांना सांगा. यासाठी तुमची गरज आहे असं सांगा. असं केल्याने तुम्ही अधिक यशस्वी व्हाल. पाचवा उपाय म्हणजे आपलं मन रमवा. व्यायाम सुरू करा, धार्मिक स्थळांवर जा, योगा करा, वाचन करा, सकारात्मक व्हिडिओ, मनोरंजनाचे व्हिडिओ आणि खेळाचं मैदान या ठिकाणी जा, बाहेर फिरायला जा, रिकामे बसू नका. आणि शेवटचं म्हणजे कदाचित हे सर्व एखाद्या दिवशी आपल्या नियंत्रणाबाहेर जाऊ शकतं, पण दुसऱ्या दिवशी परत नवीन सुरुवात करा. नवी सकाळ, नवी सुरुवात. आपल्या निश्चयावर ठाम राहा, कारण दारू ही सुटतेच. आता दारू सोडल्यानंतर शरीरावर आणि मानसिकतेवर काय परिणाम होतात ते बघू. पहिल्या आठ दिवसात डोकेदुखी, हातपाय थरथरणे, घाम येणे, वातविकार, अंग दुखणे हे हमखास जाणवते. नंतर याचा त्रास थोडा वाढतो. जुने आजार डोकं बाहेर काढतात, जे आजार आपल्याला दारू पित असल्यामुळे जाणवत नव्हते. उदाहरणार्थ वारंवार संडासला होणे, अंग जखडणे, वात, पित्त व इतर आजार. याचा परिणाम कुटुंबावर होतो, तो भांडणाच्या निमित्ताने. चिडचिड होणे, खूप राग येणे, लक्ष विचलित, मानसिक संतुलन बिघडणे हे सर्व होऊ शकतं. पण ही सर्व लक्षणे एक ते दीड महिन्याच्या नंतर टिकत नाहीत हे नक्की. मंडळी, दारू सोडण्याचं कुठलं औषध नाही. याला औषध एकच, आपलं मन आणि आपली इच्छाशक्ती. आपण स्वतःवर जर ताबा मिळवला तर दुसऱ्यावर पण ताबा मिळवू शकतो. दारूमुळे जर माणसं तुटत असतील तर काय उपयोग? आपल्याला आई वडिलांनी किती लाडात वाढवलंय ते दिवस आठवा. मरायचं तर सगळ्यांनाच आहे, पण सगळ्यांना संकटात टाकून आपल्या सोन्यासारख्या शरीराला त्रास देऊन मरण्यात काय अर्थ आहे? पैशाचं टेन्शन, सामाजिक ताण, डिप्रेशन असले प्रॉब्लेम दारू पिऊन सुटत नाहीत. आणि तुम्हाला दारू सोडण्यासाठी व्यसनमुक्ती केंद्र, कुठलीही गोळी आणि डॉक्टरांचीही गरज नाही. माझी खात्री आहे की तुम्ही हे करू शकता. दुसऱ्यांसाठी खूप केलात, आता स्वतःची पाळी आली आहे. अजूनही वेळ आहे. आपल्याला दारुडा म्हणून मरायचं नाही हे लक्षात ठेवा. धन्यवाद.